आज काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून बोलबाल असलेल्या संजयनगरात महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचं ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून विजयाचा आशीर्वाद दिला. फटाक्यांच्या आतिषबाजीत पदयात्रेत नागरिकांचा सहभाग अद्भुत होता. पृथ्वीराज बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, काँग्रेस पक्षाचा विजय असो या घोषणाबाजीत संजयनगर दणाणलं होतं. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना पृथ्वीराज म्हणाले, महायुती शासनाने लाडक्या बहिणींचा विश्वासघात केला. एका हाताने 1500 दिलेत आणि दुसऱ्या हाताने तेल, धान्य, कडधान्य याचे दर वाढवून महिला अत्याचाराचे समर्थन करून लाडक्या बहिणींची फसवणूक केली. महायुती ही लुटारूंची टोळी आहे. आमदार फोडून अनितीच्या मार्गाने सत्ता काबीज करणाऱ्या महायुतीकडे खोक्यानं पैसा आहे, परंतु जनतेच्या हितासाठी, शैक्षणिक खर्चासाठी पैसा नाही. शिक्षक भरती केली तर पगार द्यावा लागतो. शाळा कॉलेजमध्ये आपल्या लेकरांना शिकवायला पुरेसे शिक्षक नाहीत. त्यामुळे गेल्या 10 वर्षात यांनी आमच्या बहुजन समाजातील लेकरांचं कधीही भरून न येणारं नुकसान केलं. याचा जाब विचारण्यासाठी 20 नोव्हेंबरला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या, असं आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी केलं. संजयनगरात पदयात्रा, गृहभेटी व गृहबैठकीत ते बोलत होते. महाआघाडी सरकारच येणार आहे आणि हे जनतेनंच ठरवलं आहे. आमची सत्ता येताच लाडक्या बहिणींना दरमहा रुपये 3000 देणार, महिलांना ST प्रवास मोफत करणार, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, जुनी पेन्शन योजना लागू करणार, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रुपये 4000 भत्ता देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. संजयनगर हा कष्टकरी, कामगार, वंचित लोकांची वस्ती असलेला भाग आहे. बेरोजगारी हा या भागातील तरुणांचा ज्वलंत प्रश्न आहे. या भागात गेल्या 10 वर्षात आमदार फिरकलेच नाहीत, तर त्यांना जनतेच्या व्यथा कशा कळणार? हा प्रश्न आता जनताच विचारत आहे. सांगलीत गेल्या 10 वर्षात एकही मोठा उद्योग आला नाही, त्यामुळे रोजगार संधी नाहीच. सांगलीच्या समस्यांकडे विद्यमान आमदारांनी कधीच गांभीर्यानं पाहिलं नाही. ते मतदारसंघात फिरतच नाही, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क झालाच नाही. आम्ही नागरिकांना कायम भेटत असतो, त्यावेळी आमदारांची अकार्यक्षमता जनतेकडूनच ऐकायला मिळाली. 5 वर्ष काम केलं, आता आमदार म्हणून 5 वर्ष मला संधी द्या, असंही ते म्हणाले.